ज्यांना अखंड विश्वाची माऊली म्हटलं जातं ते म्हणजे संत ज्ञानेश्वर माऊली. संत ज्ञानेश्वर माऊलींनी वारकरी संप्रदाय तयार केला, मूळ पाया रचला आणि भगवद्गीतेचं जे रूपांतर आहे साध्या सोप्या भाषेत ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून केलं. आणि अखंड मानव जातीनं जीवन जगावं कसं प्रत्येक जीवानं हे माऊलींनी आपल्याला शिकवलं. आणि ज्ञानेश्वरी म्हणजे हा अमृताचा ठेवा आपल्यासाठी ठेवला. परंतु बांधवांनो, संत ज्ञानेश्वर माऊलींनी हे सगळं जे ज्ञान आहे ते आपल्या गुरुकडून घेतलं आणि त्यांचे गुरु म्हणजे मोठे बंधू संत निवृत्तीनाथ. तर बांधवांनो, संत निवृत्तीनाथांनी आपले गुरु म्हणजे गहिनीनाथ, संत निवृत्तीनाथांचे गुरु नवनाथापैकी एक, 3 महिने त्यांच्याबरोबर राहून ब्रह्मगिरीच्या डोंगरात सगळं हे ज्ञान प्राप्त केलं आणि सगळं हे ज्ञान आपल्या बंधू म्हणजे संत ज्ञानेश्वरांना दिलं आणि पुढे हे सगळं कार्य झालं. परंतु बांधवांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की संत निवृत्ती महाराजांनी जी समाधी घेतली, संजीवन समाधी, की त्र्यंबकेश्वरला ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी समाधी घेतली. तर बांधवांनो, या समाधीचं रहस्य आपण जाणणार आहोत की प्रत्यक्षात हे वर्णन संत नामदेवांनी केलेलं वर्णन आहे. तर बांधवांनो, संत निवृत्तीनाथांची एवढी ताकद मोठी तपश्चर्या त्यांच्या की मेलेल्या माणसालाही जिवंत करू शकत होते अशी संजीवनी विद्या संत निवृत्तीनाथांच्याकडे होती. आणि बांधवांनो, ज्या ठिकाणी संत निवृत्तीनाथांना जी संजीवनी समाधी घेतली ती जागा म्हणजे प्रत्यक्ष महादेवांनी केलेली तपश्चर्या ती जागा, आणि त्याच जागेवरती समाधी घेतली. संत ज्ञानेश्वर महाराज सांगतात की संत निवृत्ती महाराजांनी जर नदीच्या पाण्याला हात लावला, त्यांचा स्पर्श झाला तर सगळं तीर्थ तयार होतं. निवृत्ती निवृत्ती नाम घेता संपूर्ण संसारातलं बांधवांना त्या ठिकाणी दुःख निघून जातं, निवृत्त होतं दुःख. संत निवृत्तीनाथांच्या समाधीला जर स्पर्श झाला आपला तर संपूर्ण तीर्थांचं फळ मिळतं. एवढी ताकद त्या ठिकाणी बघा आजही. तर बांधवांनो, त्या समाधीचं जर वर्णन ऐकलं तर जीवनातली दुःख दूर होतात. मनापासून वर्णन ऐकलं तर मोक्ष प्राप्तीचा मार्ग मोकळा होतो. बांधवांनो, हे सगळं सांगितलंय ते संत नामदेवांनी स्वतः वर्णन लिहून ठेवलंय पांडुरंगाच्या साक्षीनं, कारण प्रत्यक्ष पांडुरंग त्या ठिकाणी हजर होते. त्यासाठी व्हिडिओ नक्की ऐका शेवटपर्यंत. व्हिडिओ ऐकल्यानंतर बांधवांना आपल्या डोळ्यातून अक्षरशः पाणी येईल, कारण एवढे अनंत उपकार संतांचे आहेत आपल्यावरती. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel.
तर बांधवांनो, संत नामदेव महाराजांनी लिहिलेलं वर्णन, आता हे वर्णन केलं संत नामदेवांनी, परंतु जे वर्णन लिहिलं लेखक परिसा भागवत यांनी हे वर्णन लिहिलं. आणि आज हे वर्णन जे संत नामदेवांनी केलंय त्याच्यामुळे बांधवांना आपल्याला हे वर्णन ऐकायला मिळतंय, पाहावया मिळतंय की ज्याप्रमाणे ओवी म्हटलं की संत ज्ञानेश्वर महाराजांचं चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं, भारूड म्हटलं की संत एकनाथ महाराजांचं चित्र डोळ्यासमोर उभं राहतं, गवळण म्हटलं की संत निळोबा महाराजांचं चित्र डोळ्यापुढे उभं राहतं, अभंग म्हटलं तर जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचं चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. तसंच बांधवांनो, समाधी प्रकार, समाधी वर्णन म्हटलं की संत नामदेव आपल्या डोळ्यापुढे उभे राहत. कारण संत नामदेवांनी सगळ्या संतांचं वर्णन लिहून ठेवले बघा. समाधीचं प्रत्यक्ष हजर होते, माऊलींच्या समाधीच्या वेळी हजर होते, संत सोपान काकांच्या समाधीच्या वेळी हजर होते. तर बांधवांनो, असं सुंदर वर्णन हे संत नामदेवांनी लिहून ठेवले. संत निवृत्तीनाथांनी दिव्य ज्ञान आणि संजीवनी विद्या संत ज्ञानेश्वर माऊलींना दिली. नंतर बांधवांनो, संत ज्ञानेश्वर माऊलींनी हा वारकरी संप्रदाय तयार केला आणि ज्ञानेश्वरी लिहिली. आणि पुढे हे सगळं कार्य झाल्यानंतर संत ज्ञानेश्वर माऊलींनी संजीवन समाधी घेतली आळंदीला. संत सोपान काकांनी सासवडला घेतली समाधी. आदिशक्ती मुक्ताबाई आकाशात समाधीस्थ झाल्या. आणि याच्या अगोदर बांधवांनो, माता पिता विठ्ठलपंत कुलकर्णी, माता रुक्मिणी बांधवांनो यांना समाजानं त्रास दिला, देहांत प्राचित घ्यावं लागलं. ह्या सगळ्या गोष्टी डोळ्यापुढे उभ्या होत्या संत निवृत्ती महाराजांच्या. त्यांना दुःख झालं होतं का आता सगळी भावंड गेली, सगळं कार्य पूर्ण झालं, आता माझं काम काय? सगळं कार्य पूर्ण झाले. डोळ्यापुढं सगळं हे चित्र दिसत होतं. आणि त्यावेळी बांधवांनो, संत निवृत्तीनाथ पंढरपूरला गेले. पंढरपूरला गेल्यानंतर पांडुरंगाच्या समोर उभे राहिले आणि भगवंताला त्या ठिकाणी विनंती केली की पांडुरंगा, तू आमचं कल्याण केलंय, कृपा केली, तुझी कृपा आहे आमच्यावरती. हे केशवा, सगळ्या भावंडांना तू समाधीस्थ केलं, परंतु आता मला सुद्धा समाधी घ्यायची. देवा, माऊलींनी समाधी घेतली, सोपान काकांनी समाधी घेतली आणि बहीण मुक्ताई सुद्धा समाधीस्थ झाल्या आकाशात. त्यामुळं माझं मन आता दाही दिशेला फिरतंय, मन जाग्यावरती नाही माझं. देवा, मला समाधी घ्यायची आता. प्रत्यक्ष पांडुरंगाला सांगितलं. एवढंच नाही तर त्या ठिकाणी निवृत्ती दादाने सांगितलं की मला समाधी घ्यायची तर त्र्यंबकेश्वरलाच घ्यायची. पांडुरंगाच्या पुढं संत निवृत्तीनाथ गयावया करू लागले, देवाला विनंती करू लागले. त्यावेळी भगवंताला सुद्धा दया आली बघा. पांडुरंगानं सांगितलं, निवृत्ती तुला समाधी घ्यायची ना तर बोलव सगळ्या संतांना. अहो भगवंताची आज्ञा. दिवस ठरला, प्रतिपदेला इथून निघायचं पंढरपूरवरून. सगळे संत त्या ठिकाणी जमा झाले पंढरपूरला. अहो देवाची आज्ञा, कित्येक संत त्या ठिकाणी आले. स्वर्गातून देव त्या ठिकाणी आले, नारद मुनी स्वतः त्या ठिकाणी आले, गंधर्व त्या ठिकाणी आले, संत नामदेव त्या ठिकाणी आहेत. अहो वर्णन करतात संत नामदेव की देवा जायचं कसं, तर प्रत्यक्षात पांडुरंगानं त्या ठिकाणी विमान आणली. प्रत्यक्ष पांडुरंग त्या ठिकाणी विमानात बसले. निवृत्तीनाथांना मध्यभागी घेतलं. रुक्मिणी माता, अहो गंधर्वांची विमानं, सगळे देव त्या ठिकाणी निघाले. पंढरपूरहून विमानं चालली बघा. संत नामदेव त्या ठिकाणी पांडुरंगाला म्हणतात, देवा जायचं कुठं आता पहिलं? प्रत्यक्ष पांडुरंगानं सांगितलं, अरे नामदेवा पहिलं सप्तशृंगीला जाऊ, त्या ठिकाणी आधी मायाचं दर्शन घेऊ. संत साधू ऋषी मुनी त्या ठिकाणी तप करतायत, मार्कंड ऋषी त्या ठिकाणी आहेत, गहिनीनाथ आहेत त्या ठिकाणी, सगळ्यांची आपली भेट होईल. सगळी जी देवांची विमान आहे ती सप्तशृंगी गडाच्या दिशेनं चालली. संत नामदेवांचे डोळे भरून आले आनंदाने की प्रत्यक्षात भगवंताबरोबर तीर्थयात्रा करायला भेटते म्हणून एवढा आनंद झालेला त्या ठिकाणी. ज्या वेळेला विमानं चालली त्यावेळी विमानामध्ये भजन चालली होती, टाळ मृदुगांचा आवाज घुमत होता. ऋषी मुनी जे आहेत ते गीतेचा अर्थ सांगत होते निवृत्तीनाथांना. सगळा वेदांचा अर्थ त्या ठिकाणी ऋषीमुनी सांगत होते. आणि हे सगळं सांगतानाच निवृत्तीनाथांना ज्ञानेश्वर माऊलींची आठवण आली आणि डोळ्यातून पाणी वाहू लागलं की ज्ञानेश्वर माऊलींनी अखंड या विश्वासाती हा वारकरी संप्रदाय तयार केला, ज्ञानेश्वरी लिहिली, या समाजानं किती त्रास दिला आणि या समाजाच्या त्रासामुळं आई वडिलांना देहांत प्रायश्चित घ्यायला लागलं. हे सगळं दृश्य जे आहे, हे सगळं चित्र डोळ्यापुढे उभं राहत होतं निवृत्तीनाथांच्या. डोळ्यातून पाणी वाहू लागलं. प्रत्यक्ष पांडुरंगानं बांधवांनो निवृत्तीनाथांच्या डोळ्यातून येणारं पाणी पुसलं आणि छातीशी कवटाळलं. कारण पांडुरंग सुद्धा हजर होते बघा माऊलींच्या समाधीच्या वेळी. भगवंताला सुद्धा हे सगळं वाईट वाटत होतं. प्रत्यक्ष पांडुरंगानं पूजा केली. त्या ठिकाणी गेल्यानंतर सगळे साधू ऋषी त्या ठिकाणचे आले, गहिनीनाथ त्या ठिकाणी आले. प्रत्यक्ष निवृत्तीनाथ सप्तशृंगीचा जो मंडप आहे पुढचा, त्या मंडपात बसलेत बघा. प्रत्यक्ष देवानं सप्तशृंगी मातीची त्या ठिकाणी पूजा केली. एवढंच नाही, ती सगळी पूजा वगैरे झाल्यानंतर सप्तशृंगी गडाची परिक्रमा सगळ्या देवांनी केली. या ठिकाणी 3 दिवस राहिले सगळे देव सप्तशृंगी गडाला. त्यावेळी संत निवृत्ती महाराज म्हणले, देवा चला आता. आणि तिथून जी विमानं आहेत बघा, सप्तशृंगीहून सगळे देव गंधर्व आणि नारद मुनी हे सगळे होते. सप्तशृंगीवरून त्र्यंबकेश्वरला आले सगळे, की ज्या ठिकाणी गंगेचा उगम झाला त्या ठिकाणी आले. ज्या ठिकाणी दिव्य ज्ञान मिळालं निवृत्तीनाथांना ब्रह्मगिरीच्या डोंगरामध्ये गुफेमध्ये, त्या गुफेपाशी आले. पायथ्याला आल्यानंतर त्या ठिकाणी प्रत्यक्ष पांडुरंगानं संत निवृत्तीनाथांच्या समाधीची जागा दाखवली आणि संत निवृत्तीनाथांच्या डोळ्यातून पाणी त्या ठिकाणी आलं बघा. आणि तिथून सगळे देवाने म्हणजे हे सगळे विमानं पंचवटीला Nashik ला गेले. गोदावरीच्या काठावर असलेल्या नारायणाच्या मंदिरात गेले सगळे, भगवंताच्या पाया पडले बघा सगळे देव तिथं नारायणाच्या. सगळ्या संतांची त्या ठिकाणी पूजा केली बघा. आता संत कोण कोण तर बघा, विसोबा खेचर, संत नामदेवांचे गुरु, परिसा भागवत, अशा अनेक संत त्या ठिकाणी होते. आणि संत निवृत्ती महाराज, प्रत्यक्ष संतांची पूजा देवानं त्या ठिकाणी केली. आणि सगळी पूजा वगैरे झाल्यानंतर दशमीच्या दिवशी Nashik वरून म्हणजेच पंचवटीवरून सगळे त्र्यंबकेश्वरला आले. सगळे वैष्णव, सगळे गोपाळ, प्रत्यक्ष पांडुरंग त्या ठिकाणी आले त्र्यंबकेश्वरला आणि प्रत्यक्ष भगवंतानं त्या ठिकाणी हा उत्सव केला. एकादशीचं व्रत आणि वैद्य ज्येष्ठ द्वादशीला पारणं सोडलं बघा सगळे वैष्णव आणि प्रत्यक्ष भगवंतानं हा सगळा समारंभ केला. अहो सगळं पूजेचं साहित्य सुद्धा पंढरीच्या पांडुरंगाने आणलं होतं. आणि बांधवांनो विचार करा, देवानं भक्ताची पूजा केली, एवढी भक्तीची ताकद त्या ठिकाणी बघा. प्रत्यक्ष भगवंतानं संतांची पूजा केली ती. आणि याच्यानंतर संत निवृत्तीनाथानं पंढरीच्या पांडुरंगाची पूजा केली त्या ठिकाणी, आपल्या वारकरी संप्रदायाची पताका उभी केली त्या ठिकाणी आणि समाधीची शिळा उघडली त्या ठिकाणी. तर बांधवांनो, त्र्यंबकेश्वराच्या पश्चिमेशी जागा आहे आणि या जागेचं रहस्य म्हणजे ही समाधी कुणीही तयार केली नाही, तर प्रत्यक्ष भगवान शिवशंकरांनी तपचार्या केलेली ही जागा आहे. ही कुणीही तयार केली नाही. धुनी धूप त्या ठिकाणी सदैव चालू यात. संत नामदेवांनी त्या ठिकाणी आपल्या मुलांना सांगितलं, नारा विठा गोंदा, बाळांनो समाधीची जागा साफ करा. आजूबाजूचा जो परिसर आहे तो सगळा नामदेवांच्या मुलांनी बघा त्या ठिकाणी साफ केला. आणि हे साफ करताना नामदेवाच्या मुलांना दृष्टीत पडलं की त्या समाधीच्या जागेवरून धुपाचा वास येतोय आणि आधीच कोणीतरी पूजा केली. पळत पळत नामदेवांची मुलं आली आणि नामदेवांना सांगितलं. त्यावेळी नामदेवांनी सांगितलं की या ठिकाणी महादेव राहतात. तर बांधवांनो, संत निवृत्तीनाथ म्हणजे प्रत्यक्षात महादेवाचा अवतार होता. आणि त्या ठिकाणी बघा सगळे देव ऋषी मुनी त्या ठिकाणी जेवणांच्या पंक्ती झाल्या सगळ्या. आणि प्रत्यक्षात पांडुरंगानं जेवण वाढलं रुक्मिणी मातेने संतांना. संत निवृत्तीनाथांनी सुद्धा त्या ठिकाणी उपास सोडला बघा द्वादशीचं पारणं. आणि प्रत्यक्षात पांडुरंग त्या ठिकाणी समाधी स्थळाकडे निवृत्तीनाथांना घेऊन गेले. संत नामदेव त्या ठिकाणी बरोबर होते. आता समाधीच्या आत गेल्यानंतर अचानक दिव्य असा त्या ठिकाणी प्रकाश पडला. दिव्य प्रकाश पडल्यानंतर बांधवांनो त्या ठिकाणी संत निवृत्तीनाथ आणि प्रत्यक्ष पांडुरंग मिठी मारली हो. आणि मिठी मारल्यानंतर देवाच्या डोळ्यातून पाणी आलं की असा संत पुन्हा होणे नाही, असा भक्त पुन्हा होणे नाही. आणि प्रत्यक्ष पांडुरंगानं संत निवृत्तीनाथांना आसनस्थ केलं. आसन मांडून बसले निवृत्तीनाथ, डोळे झाकले आणि समाधिस्थ झाले संत निवृत्तीनाथ. प्रत्यक्ष पांडुरंग नामदेव बाहेर आले आणि शिळा लावून टाकले. आणि बांधवांनो त्या ठिकाणी सगळे देव जरी गेले परंतु बांधवांनो काही साधू ऋषी त्या ठिकाणी राहिले समाधीची पूजा करण्यासाठी. आणि ते म्हणजे संत चांगदेवांचे जे काही शिष्य होते त्या ठिकाणी राहिले होते, ते सुद्धा चांगदेवांचे शिष्य. तर बांधवांनो ज्येष्ठ द्वादशीला समाधिस्थ झाले. आणि बांधवांनो आता ह्या पौष महिन्यामध्ये कृष्ण पक्षातली जी एकादश आहे, भव्य असा उत्सव त्या ठिकाणी भरलेला आहे. तो दिवस म्हणजे संत निवृत्तीनाथांना जे दिव्य ज्ञान मिळालं गहिनीनाथांच्याकडून तो दिवस. 5 ते 6 लाख त्या ठिकाणी वारकरी आल्यात बघा. 600 दिंड्या संत निवृत्तीनाथांच्या समाधीच्या पायाशी नतमस्तक होण्यासाठी. तर बांधवांनो भव्य असं त्या ठिकाणी मंदिर उभं राहिले आज, कोरीव बांधकाम. दररोज त्या ठिकाणी कितीतरी लोक येतात आणि संत निवृत्तीनाथाच्या समाधीचं दर्शन घेऊन जातात. अशी ही रहस्यमय जागा आहे, कारण प्रत्यक्ष महादेवांनी तप केलेली जागा आहे. म्हणून बांधवांनो या संतांचे अनंत उपकार आपल्यावरती आहेत. की जीवन जगावं कसं प्रत्येक माणसानं बघा, कुठली जातपात न मानता माऊलींनी आपल्याला शिकवलं बघा जीवन जगावं कसं, आणि हा वारकरी संप्रदाय तयार केला. तर बांधवांनो जीवनामध्ये एकदा तरी त्र्यंबकेश्वरला जा आणि निवृत्तीनाथांच्या समाधीवरती आपलं माथा टेकवा. सुंदर अशी रहस्यमय माहिती जर आपल्याला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि जय जय रामकृष्ण हरी अशी कमेंट जरूर द्या. जय हिंद, जय भारत.